महाराष्ट्रात सोलापुरामध्ये सरकारविरोधी जबरदस्त भावना आहे. महागाई, बेकारी, भ्रष्टाचाराने संपूर्ण जनता त्रस्त आहे. कामगार कायद्यात बेकायदेशीर बदल करणे, शेतकऱ्याला आधार न देणे, महिला असतील, दलित असतील, आदिवासी असतील, त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणे. कर्नाटकमध्ये एवढं मोठं स्कॅन्डल ठरलं, स्वतः पंतप्रधान जातात माहीत असून. त्यामुळे या देशाचं दुर्भाग्य आहे. सोलापुरामधली जागा ही 40-50 हजार मतांनी सुटेल असं माझा अंदाज आहे. देशात इंडिया आघाडीचं राज्य येईल. 300च्या आसपास इंडिया जागा आहे आणि एनडीएच्या जागा 200 ते 225च्या आसपास असा अंदाज आहे.
मोदी आले, योगी आले.